लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलाय. जानेवारीचा सातवा हप्ता आता तुम्हाला पंधराशे रुपये लगेच बँक खात्यात येणार. काही तासच बाकी, पण सगळ्यात मोठी एक अर्जंट तातडीची सूचना आली की या महिलांना आता हप्ता मिळणार नाही. यादी तयार झाली, यादीतून या महिलांची नावे गायब करण्यात आली आहे. काय निकषांच्या अंती महिलांची नावे गायब झालेली आहेत. आदिती तटकरे महिला व बाल कल्याण विकास मंत्री यांनी काही तासांपूर्वीच सांगितलेलं आहे की कंप्लेंट बेस आता स्क्रुटिनी सुरू करण्यात आली आहे. एक विशेष आधारांवर पडताळणी केली जात आहे आणि ज्यामधून महिला आता बाहेर पडलेल्या आहेत. सातव्या हप्त्याचा आदेश हा निर्गमित करण्यात आलेला आहे बारा जिल्ह्यामध्ये आणि याच आठ बँकांमध्ये हे पैसे लगेच वितरित होणार आहे. तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल सातव्या हप्त्याचा तर हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा, कारण की यादीमध्ये विशेष अटी आणि शर्तीच्या अंते कंप्लेंट बेस ही स्क्रुटिनी सुरू करण्यात आली आहे. तुमचं नाव यादीतून वगळलं गेलं की नाही आणि ते जाऊ नये म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, कारण की तुमच्याकडे आता काही तासच उरलेले आहेत. डिसेंबरच्या हप्त्याचा अंतिम टप्पा संपला आणि लगेच जानेवारीचा हप्ता सुरू करण्याचे आदेश दिले. काही म्हणजे जवळपास हे जे बारा जिल्हे आहेत, लक्षपूर्वक बारा जिल्हे कुठले आहेत लक्षपूर्वक पहा, आणि आठ मोठ्या बँका ज्यामध्ये या जे डिसेंबरचा जो हप्ता संपल्यानंतर जानेवारीचा सुरू करण्यात आला, पण काही महिला ह्या फार अभागी आहेत, काही महिला अपात्र झालेल्या आहेत. कोणत्या अटी लावलेल्या आहेत लक्षपूर्वक ऐका. व्हिडिओ तीन ते चार महत्त्वाच्या अपडेटवर आधारित आहे. वर्ष संपत असतानाच महिलांसाठी गोड बातमी आली, ती काहींसाठी गोड तर काहींसाठी खूप खारट, आंबट, तुरट असणार आहे, कारण की अटी शर्तींची पडताळणी इथे होत असताना स्वतः आदिती तटकरे मॅडम ज्या आहेत महिला व बाल कल्याण विकास मंत्री, त्या देखील म्हणाल्या आहेत. पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले असताना त्यांनी त्यावर क्लिअर उत्तर दिलेलं आहे. आता अटी नाहीत, सगळे नियम चेंज, सगळं त्या ठिकाणी बदललेलं आहेत. आता सरसकट पैसे मिळतील, पण अशा त्या ठिकाणी झालेलं नाहीये. जानेवारीच्या हप्त्यासाठी विशेष पडताळणी देखील आता सुरू करण्यात आली आहे आणि त्याचबरोबर पुन्हा अर्ज करता येणार आहेत. ज्या महिलांचे अर्ज अजून बाकी होते त्यांना अर्ज करता येणार की नाही यावर देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय की बँक खाते कोणते चालणार आहेत याविषयी देखील क्लिअर कट माहिती इथे आलेली आहे, कारण की सहाव्या हप्त्यापर्यंत बँक खात्याविषयी वेगळे नियम होते. सातवा हप्ता जो नवीन वर्षामध्ये त्या ठिकाणी आता आहे, म्हणजे लगेचच आहे तो, पण त्याविषयी देखील बँक खात्याच्या बाबतीत काही निर्णय घेण्यात आले आहे, ते देखील तुम्हाला जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आतापर्यंत किती पैसे आले कमेंट तर कराच, पण सगळे पैसे जरी आले असेल आणि तुम्ही शांत बसून असाल की आता पुढचा हप्ता आपोआप येईल, पण लक्षपूर्वक ऐका, कारण की हे वर्ष आता संपत आहे आणि पुढचा हप्ता जो आहे तर तो पुढील वर्षाचा आहे. अर्थात तो आता लगेच जमा होतोय, पण तो जानेवारीचा हप्ता आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही त्या ठिकाणामध्ये विशेष काळजी घ्यायची. यामध्ये विशेष नियम बदलले आहेत. जसं प्रत्येक वर्ष बदलल्यावर नवीन नियम बदलतात, तसेच नवे नियम ह्या पुढील वर्षाच्या हप्त्यासाठी आहे. जो ह्या वर्षात जरी लगेच मिळत असला तुम्हाला आज उद्या परवा, पण तुमच्यासाठी दोनच दिवसाचा अवधी देण्यात आला आहे. जे त्या ठिकाणी महिला गायब झाल्या आहेत, कोणत्या महिलांची नावे यादीतून वगळण्यात आली आहे, कोणत्या बारा जिल्ह्यात हे पैसे येणार आहेत, कोणत्या आठ बँकासाठी निवडलेले आहेत, पुन्हा अर्ज करता येणार आहे का? ज्या महिलांनी, ज्यांना अजूनही, लक्षपूर्वक ऐका, ज्यांना अजूनही सगळे पैसे आलेले नाहीत, बघा आतापर्यंत टोटल नऊ हजार रुपये येणं आवश्यक होतं. पहिल्यांदा काही कमी जास्त आल्यास म्हणजे टोटल नऊ हजार रुपये तुम्हाला आले का, लगेच तपासा. नसतील आले तर कमेंट करा. त्यांच्यासाठी देखील एक महत्वाची अपडेट त्या ठिकाणी आता समोर येत आहे. अतिशय महत्वाची अपडेट असणार आहे मित्रांनो, त्यामुळे क्लिअर कट तुम्ही हा व्हिडिओ पाहत राहा. अतिशय छोटा व्हिडिओ आहे पण खूप महत्वाच्या माहितीने भरलेला आहे. पहा, चार महत्वाचे अपडेट, चार महत्वाचे नियम हे डिसेंबर जानेवारीच्या हप्त्यासाठी असणार आहे. त्यामुळे जानेवारीचा हप्ता जर खात्यात मिळवायचा असेल तर छोटासा व्हिडिओ आहे, तुम्ही तर पहा, पण जास्तीत जास्त माता बहिणीला शेअर करा. कारण की काय होतं, तर सहावा हप्ता आतापर्यंत आला, ज्यासाठीचे पूर्वीचे निकष जे होते, नियम जे होते ते सर्वतः त्याला लागू होते. पण आता वर्ष बदलतंय, अर्थात हप्ता लगेच मिळाला पण हप्ता जानेवारीचा आहे, नवीन वर्षातला हप्ता आहे, त्यामुळे नक्कीच यासाठीचे नियम जे आहेत ते लक्षपूर्वक ऐकून घ्या. पहा, निकष बदलणार का, फेरपडताळणी होणार का, छाननी होणार का, याविषयी ज्या आदिती तटकरे मॅडम काय म्हणाल्या ते आपण क्लिअर कट जाणून घेऊ. बँक खात्यामध्ये कोणत्या पैसे येणार, जानेवारीचा हप्ता कोणत्या बारा जिल्ह्यात आणि आठ बँकामध्ये जमा होत आहे, तुम्हाला मेसेज आज त्या ठिकाणी येणार आहे. फक्त तुम्ही या गोष्टी काळजीपूर्वक ऐकून घ्या आणि लगेच काम करा. तुमच्यासाठी मात्र दोनच दिवसाचा अवधी हा देण्यात आला आहे. क्लिअर कट ऐका की काय आलं, त्या दोन दिवसापूर्वी त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारले, त्यांना प्रश्न विचारले की डिसेंबरचा हप्ता आहे तर तो कधी कधीपर्यंत संपून जाईल, तर त्यांनी क्लिअर सांगितलं की हप्ता चोवीस डिसेंबरला चालू केला होता आणि जो दोन ते तीन दिवसामध्ये दोन तीन टप्प्यात संपून जाईल. आणि त्यानंतर लगेच पुढचा प्रश्न त्यांना विचारला जानेवारीच्या हप्त्याचा, आणि जानेवारीच्या हप्त्यावर उत्तर देत असताना त्यांनी काही गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. तर त्या असं म्हणाल्या की डिसेंबरचा हप्ता जो संपला की त्यानंतर लगेचच जानेवारी हप्त्याचे आदेश हे निर्गमित करण्यात आले आहे. कदाचित तुम्हाला असे होईल काही महिलांना ज्यांना अजूनही जा डिसेंबरचा हप्ता जमा झाला नसेल त्यांना डिसेंबर आणि जानेवारीचे एकत्रित तीन हजार रुपये देखील जमा होऊ शकतात. सोबतच एक महत्त्वाची अपडेट त्याच्यामध्ये अशी देण्यात आली की ज्यांना कमी पैसे मिळालेत, म्हणजे उदाहरणार्थ लक्षात घ्या, आता जुलैपासून योजना सुरू झाली, जुलै, August, September, October, November, December, सहा हप्त्यांचे तुम्हाला नऊ हजार रुपये येणं अपेक्षित आहे. तर तुम्हाला टोटल आतापर्यंत किती पैसे आले ते देखील कमेंटमध्ये कळवा, कारण की त्यावरूनच ठरणार आहे जानेवारीचा हप्ता किती येईल आणि काय येईल. कारण की पहा, लक्षपूर्वक ऐका, त्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे. बऱ्याचशा महिलांना असं वाटतंय की आम्हाला नऊ हजार यायला पाहिजे, पण लक्षपूर्वक ऐका आता इथून पुढे. आणि लगेच सातवा हप्ता म्हणजे जानेवारीचा हप्ता कोणत्या बँकेत कोणत्या जिल्ह्यात येणार ती पुढे लिस्टच त्या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहोत. कोणत्या महिला गायब झाल्या आहेत, कशी पडताळणी झाली आहे, क्लिअर कट सांगतो. पण इथून पुढे एक लक्ष लक्षात घ्या, जूनमध्ये घोषणा झाली, एक जुलैपासून अर्ज भरायला सुरुवात झाली, एकतीस जुलै ही अंतिम तारीख देण्यात आली होती. ती अंतिम तारीख वाढून एकतीस त्या ठिकाणी ऑगस्ट करण्यात आली. मग त्यांनी क्लिअर म्हटलेलं आहे की ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट म्हणजे एकतीस ऑगस्टपर्यंत ज्यांनी फॉर्म भरला, ज्यांचा फॉर्म त्याच काळात अप्रूव्ह झाला, डीबीटीही त्याच काळात झालं, तर त्या लोकांनाच पूर्ण सहाचे सहा हप्ते मिळणार आहेत. म्हणजे उदाहरणार्थ जुलैमध्ये किंवा एकतीस ऑगस्टपर्यंत जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला जुलैपासून डिसेंबरचे पैसे मिळाले असतील. मग आता तुम्ही तपासा, तुम्ही जर जुलै किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल तरच तुम्हाला नऊ हजार आले असतील, आणि जर आले नसतील तर कमेंट करा, काय करायचं पुढे सांगितलं जाईल. पण ज्यांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरला त्यांना जुलै ऑगस्टचे पैसे बिलकुल मिळणार नाही. म्हणजे तीन हजार वजा करायचे नऊ हजारमधून, म्हणजे राहिले किती, सहा हजार मिळणं अपेक्षित आहे. ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला त्यांना तर अजून पैसे जमाच झालेले नाही, कारण की त्याची अजूनही स्क्रुटिनी किंवा त्याची एक विशेष पडताळणी किंवा चेकिंग त्याचं चालू आहे. तर त्यामुळे ऑक्टोबरचे पैसे बऱ्याचशा महिलांना अजून मिळाले नाही. तर ऑक्टोबरमध्ये ज्यांनी फॉर्म भरला त्यांना फक्त ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे फक्त साडेचार महिने म्हणजे साडेचार हजार रुपयेच मिळतील, फक्त तीन महिन्याचे, बाकीचे पैसे त्यांना मिळणार नाही. तेही तर लक्षात घेणं फार गरजेचं आहे. तर क्लिअर कट अशी माहिती जी आहे ती क्लिअर करून घ्या. तुम्हाला पैसे कमी आले काय काय आलं तर ते असं चिंता करत बसू नका. तुम्ही फॉर्म कधी भरला होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कधी भरला त्यापेक्षा तो कधी अप्रूव्ह झाला होता हेही फार महत्त्वाचं आहे. काहींनी ऑक्टोबर ऑगस्टमध्ये फॉर्म भरला पण तो अप्रूव्ह झाला सप्टेंबरमध्ये, तर मग तिथून त्याची काउंटिंग सप्टेंबरपासून होणार आहे, हे इथे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता पडताळणी कुठे सुरू आहे, पुन्हा अर्ज करता येणार आहे का? तर पहा, त्यांनी क्लिअर सांगितलं होतं की सरसकट पडताळणी होणार नाहीये, की प्रत्येक फॉर्म उचकून याचं हे बरोबर आहे का, याचे उत्पन्न बरोबर आहे का, किंवा याचं हे सगळं क्लिअर आहे का, हे कुणीही क्लिअर करत बसणार नाही. कारण की त्या स्वतः म्हणालेल्या आहे की आम्ही ज्यावेळेस अर्ज भरून घेतले त्याच वेळेची पडताळणी आम्ही विशेष पद्धतीनं करून घेतली होती, त्यामुळे आता काय परत सरसकट पडताळणी करण्याची गरज नाही. पण कंप्लेंट बेस पडताळणी म्हणजे काय आलं की एक निवडणुकीच्या आधी तुम्ही बघितलं असेल, न्यूज व्हायरल झाली होती की एकाच व्यक्तीने एकोणीस अर्ज भरून पैसे घेतले, एकाच आधार कार्डवर तीस तीस महिलांचे फॉर्म भरले गेले. तर असा प्रकार जर कुठे झाला आणि अशा प्रकारची कंप्लेंट जर विभागाकडे आली तर त्याची विशेष तपासणी होणार आणि त्या अंतर्गत त्या महिला किंवा ते जे लाभार्थी असणार त्यांच्यावर कारवाई होणार असं त्यांनी सांगितलं. म्हणजे सरसकट पडताळणी होणार नाही हे क्लिअर सांगितलं. मग आता जानेवारीच्या हप्त्याचा प्रॉब्लेम कोणाला येणार आहे, तर ज्यांचं बँक सीडिंग अजून बाकी आहे किंवा आधार लिंकिंग बाकी आहे किंवा त्याला डीबीटी म्हणतो आपण ते बाकी आहे. म्हणजे बघा, बँक खातं जर तुमचं आधार कार्डला लिंक नसेल तर तुम्हाला मोठा प्रॉब्लेम येणार आहे जानेवारीचा हप्ता यायला. कारण की स्वतः त्या म्हणाल्या की बारा लाख महिला ॲड करण्यात आल्या, म्हणजे काल परवाच काही महिलांचं अजूनही डीबीटी झालं नव्हतं, त्या काल त्यांनी डीबीटी केलं आणि त्या ॲड करण्यात आलेल्या आहे. तर यामुळे तुम्ही लक्षात घेऊ शकता की किती मोठं प्रमाण ह्या डीबीटी किंवा आधार लिंकिंगचं त्या ठिकाणी असणार आहे. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही ते त्या ठिकाणी क्लिअर करून घ्या की डीबीटी तुमचं झालंय का, डीबीटी कसं करायचं, काय करायचं याविषयी आपण व्हिडिओ टाकलेला आहे. डीबीटी तुमचं एनेबल आहे की नाही ते कसं चेक करायचं तेही आपण सांगितलेलं आहे. तर ते कसं चेक करायचं इथून पुढे तुम्ही व्हिडिओ तुम्हाला लागून जाईल, तर तो व्हिडिओ नक्की बघा. तुमचं डीबीटी आहे का, आधार लिंकिंग आहे का, ती इथून पुढे कसं चेक करायचं ती क्लिप आम्ही लावतो, ती क्लिप लक्षपूर्वक बघा आणि तुमचं काय स्टेटस येतं काय कमेंट करून लगेच कळवा.
की पहा, सगळ्यात आधी गुगलवर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे U I D A I.
लक्षात घ्या, U I D A I search करायचं आहे. क्लिक करून इथं पहिला जो सर्च ऑप्शन येईल U I D A I याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे भाषा जी आहे ती इथे इंग्लिश निवडायची आहे. पहा, दोन मिनिटाच्या आत तुमचं डी बी टी कसं चेक करायचं आपण पाहूयात, कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं. आता इथे लक्षात घ्या, आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत. इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे, update Aadhaar, get Aadhaar, Aadhaar services. आता सगळ्यात आधी तीन नंबरचं ऑप्शन आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केलं की इथे पहा option verify Aadhaar, verify registered mobile number, mail I D, retrieve Aadhaar, get V I D, offline Aadhaar verification, Aadhaar linking status. हे पहा, इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या तिथे इथे बँक सीडिंग स्टेटस आहे. लक्षात घ्या, जिथे बँक सीडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे. आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही, बरोबर. इथे त्या ठिकाणी आता हे ओपन होईल. आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे, कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे. तर पहा, इथे आधार लॉग इन करायचं आहे. इथे पहा, इथे लॉग इन करा, या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं. इथे आता तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे. तुमचा आधार कार्ड नंबर इथं, अ, टाकायचा आहे. अ, इथे तुमचा आधार नंबर टाकला, काही कॅप्चा म्हणून हे इथं अक्षर आहेत बघा, हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा, बी एन इथे चार दोन आणि एफ, हे जसंच्या तसं साधारणपणे इथे B N forty two F आणि इथे खाली इथे आपला, अ, जो नंबर आहे तो नंबर व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे log in with O T पीवर क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता, आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज येईल. मेसेजचा जो आहे तो ओ टी पी येणार आहे, तर तो ओ टी पी इथं, अ, टाकून द्यायचा आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही. थोडासा वेळ गेले, एक सेकंद दोन सेकंद, तर पाहू शकता तुम्ही, फार महत्त्वाची स्टेप आहे, कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे, अ, बिलकुल आता पहा पुढची स्टेप अतिशय महत्त्वाची आहे. आता इथे पहा, इथे सर्व्हिसेस येतात, document download Aadhaar, Aadhaar P Y C, address update, bank seeding status. तर आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. हे पहा इथला ऑप्शन म्हणजे तीन चार आणि पाच नंबरचा, याच्यावर क्लिक करायचं आहे. मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता. तिथे पाहू शकता की <clears throat> congratulation, your Aadhaar bank mapping has been done. Aadhaar number इथे दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे, बँक सीडिंग स्टेटस इथे ॲक्टिव्ह, इथे हे ॲक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या, पण हे इथे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे, म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे, तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे, पण इथे हे असणं गरजेचं आहे. नसेल तर तातडीनं बँकेत जाऊन तुम्ही चौकशी करा. तर ही होती पद्धत. तर याच पद्धतीनं तुम्ही, अ, तुमचं बँक खातं कनेक्ट आहे की नाही चेक करू शकता, कोणतं बँक खातं चालेल कोणतं चालणार नाही, या अशा सर्व गोष्टी करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.